Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्था मैंदर्गी यांच्या वतीने श्रीशैल्य मल्लिकार्जुनला पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांना मोफत औषधे वाटप. शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने श्रीशैल्य मल्लिकार्जुन दर्शनाला पायी चालत जाणाऱ्या भक्तांना मोफत औषधे तसेच उपचारासाठी लागणारी औषधे सलगरचे सुप्रसिद्ध डॉक्टर शिवानंद सुगुरे यांच्या शुभहस्ते वाटप करण्यात आले. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मुंडोडगी व संस्थेचे पदाधिकारी सुधीर लाळसंगी, रेवणसिद्ध हुलमणी, अनिल जुजगार तसेच सूरज पाटील, आदर्श पटणे, छेडेप्पा भंडारकवटे व शेखर हुंचळगी, केंचप्पा कट्टीमणी, शेखर तोरणी, मल्लप्पा वामने आदी उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर शिवानंद सुगुरे म्हणाले की शिवबसव बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने नेहमीच सामाजिक कार्यात पुढाकार घेऊन गरजूंना मदत केली जाते. याचाच एक भाग म्हणून श्रीशैल्य मल्लिकार्जुन येथे पायी चालत जाणाऱ्या भाविक भक्तांना मोफत औषधोपचार केले जात आहेत. त्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले आणि यापुढे संस्थेला नेहमीच सहकार्य करणार असल्याचे त्यांनी सांगितले. विश्व 24 न्यूजसाठी अक्कलकोट तालुका प्रतिनिधी दत्तात्रय माडकर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.